आता आपले मंडईत पाहिले जातं की बरेच कलाकार म्हणजे मुंबईपासून हैदराबादचे बरेच कलाकार असतील किंवा महाराष्ट्रीयन कलाकार असतील, या मूर्तीला साजेसे देखावे म्हणजे दरबार असेल किंवा वेगळे देखावे तयार केले, असे काही विशेष देखावे तुम्ही काही सांगू शकाल?
सगळ्यात पहिलं महत्त्वाचं, पूर्वीच्या काळी प्रभात फिल्म स्टुडिओ होता. प्रभात फिल्म स्टुडिओचे जेवढे कलाकार होते त्याचे पालकर म्हणून एक प्रमुख तिथं आर्टिस्ट होते, त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक कलाकार, शेकडो कलाकार त्यावेळेला काम करायचे आणि आपल्या गणपतीला शोभेल असं स्टुडिओमध्ये काम करणारी मंडळी उत्तमरित्या डेकोरेशन करायची. कालांतराने पालकरांच्या निधनानंतर मग दुसरे कलाकार आले. त्यानंतर मग प्रसिद्ध आपले सिने अभिनेते राज कपूर यांचे जे मूळ कला दिग्दर्शक होते त्यांचं नाव रंगराजन. हे रंगराजनांना राज कपूरनी स्वतः पाठवलं. आमच्या कुटुंबाशी राज कपूरांचे चांगले जवळचे संबंध, त्यामुळे त्यांनी पाठवलं. आणि रंगराजन हे तसं बघायला गेलं तर जगप्रसिद्ध आर्टिस्ट, तर त्यांनी त्यावेळेला एक देखावा सादर केला.
बरं.
तो देखावा पुण्यात, महाराष्ट्रात, देशात, तो जगामध्ये प्रसिद्ध झाला. त्यांनी शिंपल्यामध्ये गणपती सादर केला आणि मागं मोठ्या प्रमाणात समुद्राचं पेंटिंग केलं होतं.
पेंटिंग.
त्याचा एक किस्सा असा आहे की रंगराजन दादांना त्यावेळेला यायला 2-3 दिवस काही जमलं नाही, म्हणून त्यांच्या सहाय्यकाला त्यांनी सांगितलं पेंटिंग कर. त्यांनी इतका अप्रतिम समुद्र रेखाटला की असं वाटायचं समुद्र त्याच्या पुढं शिंपला आणि त्या शिंपल्यामध्ये गणपती बसला.
बरं.
पण रंगराजन त्या काळामध्ये 2 दिवसानंतर आले. तो एवढा सुंदर रंगवलेला पडदा म्हणजे समुद्र त्यांच्या मनाला काही पटला नाही. त्यांनी तो आल्या आल्या 2 तासात तो सगळा पुसून टाकला आणि त्याच्यापेक्षा भारी समुद्र सादर केला आणि तो देखावा संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध झाला.
केला.
अजून सुद्धा लोक आवर्जून सांगतात की आम्हाला शिंपल्यातल्या गणपतीला जायचं, आम्हाला झोपाळ्यावरच्या गणपतीला जायचं, असा तो देखाव्याचा प्रकार आहे. त्याच्यानंतर प्रसिद्ध आर्टिस्ट रंगराजन यांचं नंतर निधन झालं. प्रसिद्ध पुण्यातले कलाकार आपले विवेक खटावकर, त्यांनी जागतिक कीर्तीची कामं केलेली आहेत, त्यांनी मोठ्या प्रमाणात काम केले. त्याच्यानंतर सध्या काम करतात ते आमचे विशाल ताजनेकर, तेही गेली 10-15 वर्ष काम करतायत. विशाल ताजनेकरांच्या आधी आमच्या इनामकेंनी काम केलं, ते तुम्ही स्वतःच आहात.
बरोबर.
तुम्ही सुद्धा केलेला खंडोबा इतका अप्रतिम होता की लोकांनी आवर्जून त्याची आठवण अजूनही काढली जाते की अरे खंडोबाचं डेकोरेशन त्यांचं सुंदर झालं.
बरोबर.
त्या खंडोबाच्या डेकोरेशनमध्ये हुबेहूब जेजुरीला गेल्यासारखंच वाटत होतं.
जवळजवळ 1.5 ते 2 टन भंडारा वापरला गेला.
बरं.
लोक आवर्जून भंडारा उधळायचे, कपाळाला लावायचे, अगदी नम्रपणे दर्शन घ्यायचे आणि पुढे जायचे. असे आपण विविध कलाकारांना गेल्या अनेक वर्ष काम करण्याची संधी देतो. त्यातून कलाकार मोठा होत जातो, अशी माझी तरी खात्री आहे.
नाही, नक्कीच आहे अण्णा. कारण मी मराठी चित्रपटसृष्टीत जवळजवळ 50 एक सिनेमे केलेले आहेत. बऱ्याच सिनेमाला राष्ट्रीय पुरस्कार आहे.
हं.
पण जेव्हा मी शारदा गणपतीचं काम केलं म्हणजे 2011 आणि 12ला खंडोबा, रामरथ असेल, शिवरथ असेल, पण त्यांनी जे काही पुण्यामध्ये किंवा महाराष्ट्रात मान सन्मान मिळाला, म्हणजे सांगायला काही प्रेक्षकांसमोर मला अभिमान वाटेल की मान सन्मान मिळाला, प्रसिद्धी मिळाली आणि खूप चांगलं नाव मिळालं.
हं. हो.
आणि शारदा गणपतीची पण कृपा माझ्यावरती आहे.
हं.
त्यानिमित्तानेच आपण पुन्हा एकदा भेटलो खरं तर.